वास्तवामध्ये माणूस वस्तूवर प्रेम करतो आणि माणसास उपयोगात आणतो, परंतु माणसाने माणसावर, जीवावर प्रेम करावे आणि वस्तू उपयोगात आणावी. फक्त वस्तूवर प्रेम कराल आणि त्यासाठी माणसाचा उपयोग करत असाल तर माणसंच दुरावतील, नाती तोडली जातील, जी तुम्हाला दुःखात साथ देतात आणि उत्सवात सहकार्याबरोबर आनंद देतात. परंतु माणसावर प्रेम कराल तर माणसं जोडली जातील, नाती जोडली जातील, त्यातला आनंदही घेता येईल, सुखही साधता येईल. गरजेनुसार वस्तू मिळतच राहील. म्हणून प्रेम माणसावर करा आणि वस्तूचा उपयोग करा. वस्तूवरचे प्रेम थोडे कमी करा आणि माणसावरील प्रेम अढळ करा. जय श्रीकृष्ण.